खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत इस्लामपूरमध्ये जनसंवाद झाला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट शिवसेनेचे श्रीकांत शिंदे यांनी आज वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील विजया सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माहितीसाठी महिला कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन बहिणींची माहिती घेऊन राहिलेल्या बहिणींना मदत करण्याचे आवाहन केले. तसेच कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी काय करावे याची माहिती दिली. यावेळी हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, माजी खासदार शेवाळे, शिवसेना प्रमुख आनंदराव पवार, हुतात्मा संकुलचे अध्यक्ष गौरव नायकवडी, नंदकुमार नीलकंठ, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला मेळावे काल दोन घेतले आम्ही. तिथे उत्स्फूर्तपणे महिला ज्या आहेत ते तिथे आल्या होत्या. त्याचबरोबर काही महिला ज्या आहेत ते पावसामध्ये थांबल्या होत्या स्वागत करण्यासाठी. त्यांचा एकच संदेश होता माननीय मुख्यमंत्र्यांना, त्यांच्या लाडक्या भावाला, की बाबा पहिलं असं सरकार आहे, पहिले असे मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी आपल्या बहिणींचा विचार केला आणि प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये देण्याचं काम केलं. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरती एक हास्य आहे, एक समाधान आहे की एक सक्षम करण्यासाठी एक पहिलं पाऊल जे आहे ते सरकारने उचललेलं आहे, जेणेकरून महिला जी आहे ती स्वतः सक्षम होणार आहे. ती जर सक्षम झाली तर तिचा परिवार जे आहे, तिचा कुटुंब जे आहे, तिचं पालन पोषण ती करू शकते. तर 1500 रुपयामध्ये खूप काही गोष्टी ज्या आहेत त्या महिला करतात. मिडल क्लास असेल, लोअर मिडल क्लास असेल, त्यांच्यासाठी ही खूप मोठी अमाऊंट देखील आहे आणि एक चांगलं समाधान, चांगलं चित्र या पूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डम डम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार। डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।